नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही पुन्हा चाललो आहे गावी पार्लेला, प्रियंकाच्या मामाच्या घरी, आणि तिकडं मग आपल्या घरी जाणार देवडला. आता आम्ही कदम ट्रॅव्हल्सने आज पहिल्यांदा इकडे ट्रॅव्हल्स करणार आहोत. आता इकडे गाडी सुटली आहे कदम गाडी आपली, तर सकाळी बरोबर चार वाजता पार्ल्यामध्ये पोहोचते. मग नंतर सकाळी उठल्यावर मग तिकडनं गाडी घ्यायची दादूची आणि मग आपल्या घरी जायचं देवडला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कदम ट्रॅव्हल्सवर प्रवास भेटणार आहे, दाखवणार आहे कसा कसा होता, कुठे कुठे स्टॉप घेते ती गाडी आणि कुठे कुठे कोणत्या कोणत्या धाब्याला गाडी थांबणार आहे जेवायला, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि प्लस आपल्या गावाची व्हिडिओ आहे की का चाललो आहे गावाला, कशासाठी चाललो आहे, ते पण तुम्हाला उद्या सकाळी माहिती पडेल मी कशाला पण आता गावी चाललो आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इकडे बाईक आहे बघा, काय बोलायचं आहे?
काय बोलायचं नाही, तुम्ही बोलला तसं.
अच्छा चला, आता डायरेक्ट गाडी थांबेल चेंबूरला, मैत्री पार्कला. तुम्हाला सगळे मी आता अपडेट देत राहील, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता हे कदम गाडी जरा प्रमोशन पण करायला ते आहे ते.
तुला इथं पहिल्या सीटवर बसायला लागायला भेटलं काय वाईट आहे.
आता आपण आलोय मैत्री पार्कला. गर्दी बघा,
रे गर्दी बघ, एप्रिल महिन्यात पण एवढी गर्दी.
भरपूर गर्दी आहे मैत्री पार्क.
हा येतोय ना, पाटे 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 आहे बघ.
तर मित्रांनो, आता आपण आलोय हॉटेल वैष्णवीला. ते आहे आपलं पनवेल सोडलं की पुढेच आहे, शिरढोणच्या पुढे आहे. आता रात्री बरोबर एक वाजलेत. आता एक वाजता आपण जेवायला थांबलोय धाब्यावर. आता इथं आम्ही ऑर्डर दिले अंडा मसाला आणि चार रोटी. त्यानंतर बघून काय लागेल तर घेऊ आपण. आणि आज खूप गर्दी, ते धाब्यावर गाडी लावायला पण जागा नाही, एवढी भरपूर तिथे गर्दी आहे. तर आता आपण जेवूया आणि मग पुढचं कसं आपलं प्लॅनिंग वगैरे सांगत राहतो तुम्हाला. या जेवायला. आता जेवण मागवतो आपण, ऑर्डर दिलेली आहे. इथं आता आपण अंडा मसाला मागवला आहे, आपलं आलं आहे ते जेवण, रोटी अंडा मसाला. तर प्रियंकाला खूप भूक लागली होती, तर जेवते ती पण. चला या जेवायला, तर जेवतो आम्ही, नंतर भेटतो तुम्हाला पुन्हा.
फायनली आता आम्ही पार्ल्याला उतरलेलो आहे. सकाळचे पावणे पाच झालेत आणि धुकं वगैरे पडले इकडे. आता जाऊया घरी. तर सकाळी आम्ही बरोबर इथे साडेचारला उतरलो होतो कदम गाडीने. थोडा आता आराम बिराम केला, आता आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे प्यायलो. आता आलो जरा मामाच्या शेतात इकडे. इथे असे भात वगैरे आता मळणी वगैरे झोडून झालेले आहेत. आणि हे पेंडे जे बोलतात याला मांस आहे बाहेर लावलं ना, हे बांबू खुरपले त्याला मांस बोलतात. त्यावर हे रचलेले आहेत पेंडे. आता हे उन्हाळी पावसाळ्यामध्ये चालवतात ते लोकं, गुरांना वगैरे होतात खायला वगैरे. इकडे हे शेत आहे सगळं मामाचं. आता शेतामध्ये इकडे भामरूड पण आलं आहे. ते हिरवं हिरवं तुम्हाला दिसतंय ते भामरूड आहे. इथं आमच्या रायगड पट्ट्यामध्ये एकदा थंडीचा दिवस चालू झाला आणि शेतातली भात कापणी कापून झाली काही तरी पोपटीचे सीझन चालू होतात. आज आपण आलो आहे पार्ले गावी. आता बघूया आज संध्याकाळचं आपलं नियोजन काय असणार आहे ते. पहिलं आपण आपल्या गावी जाणार आहोत दहिवडला. तिकडे थोडा प्रॉब्लेम झाला आहे तो त्यासाठी मी मला काल बोललो व्हिडिओ कशासाठी बनवून का आम्ही चाललो आहे दहिवडला. त्या तिकडे गेलो तर मग मी दाखवतो व्हिडिओ करून की नक्की कशाला चाललो आहे गावी वगैरे. आज एक दिवसाचं आलो आहे, आज आलो आहे, आज जाणार आणि उद्या पुन्हा मग मुंबईला जाणार आहे. सुट्टी जास्त नसल्यामुळे आता काही सध्या जास्त तर येणं जाणं होणार नाही गावाला. असं सॅटर्डे संडे सुट्टी काढून आता येत राहणार मी. ते आपलं सकाळचं पार्ले गाव आणि मागे बघू शकता ही पार्ले बुद्धवाडी. इकडे यांचं बुद्धविहार वगैरे बनतं आहे नवीन. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू आता आपण थोड्या वेळातच आता दादूची गाडी घेऊन दहिवडला जाणार आहेत. मामाच्या वाड्यातली गुरं, हा खोंड खोंड. इथे मामाचं भात आहे बघा इकडे. आणि तो मग बैल आहे चॉकलेटी. ह्याच बैलांनी आमच्या दादूला मारलं होतं, त्याचा हात मोडलाय. हे बघा इथे हाताला प्लॅस्टर केले, त्याचं टाके पडले आणि प्लेट टाकले हातामध्ये. हाच आहे तो करामती बैल. हे आमच्या मामाची भात बघा. हे आता झोडायचे पण आणि याच्यानंतरची मलनी काढून म्हणजे पेंडे आहेत ते मग मग त्या शेतात दाखवलं तशी इथे मांस बांधून मग ते रचणार. तर इथं ऑलरेडी मांस बांधलेलं आहे मामांनी. ते जेव्हा मलनी काढून होतील ना, जो पेंडा निघेल मग तो याच्यावरती रचला जाईल आणि अर्धा पेंडा उरलेला वाड्यामध्ये स्टोअर होईल.
नको मोबाईल तो नेतील.
जीवाला भीत नाही माणूस, पण मोबाईलला लय बाबा जपतो. हा काय बोलायचं काय,
असा बघाय पकडायचा.
असाच पकडलाय. हे काय लोक असेच पकडतात.
चालू कर,
अहो व्हिडिओ चालू आहे.
चालू आहे.
हा? बघा मित्रांनो, माझ्या नवऱ्याला वाटतं बायको एडपट आहे, मला बोलतो एडपट आहे आणि व्हिडिओ चालू आहे. काय बोलणार? मला बोलतो असं धरू नको, तसं धरू नको मोबाईल. मला काय कळतच नाही, मी काय येडीच आहे नुसती काय.
तर फायनली आता आपण आलो इथं आपल्या दहिवडच्या घरी. हे आपलं घर आहे. दादूची गाडी घेऊन आलो आणि ज्या कारणासाठी आलो होतो ते कारण म्हणजे दरवर्षीप्रमाणेच आपल्या घराच्या भोवती इथे वणवा लागतो. कोण लावतं काय लागतं कडे समजत नाही आहे. तर ह्यावेळी पण आपल्या वनव्यामध्ये बघा ही सगळी
सकाळीच आली साडेपाच साडेचार पावणे पाचला.
इथे झाडं बिडं सगळी आहेत, ही जळून गेलेली आहेत. तुम्हाला दाखवतो पुढं कसं काय काय झालं आहे ते. आणि मेन म्हणजे आपल्या घराला अजून कंपाऊंड नसल्यामुळे वनवा डायरेक्ट आतमध्ये येतो.
आणि म्हातारी
आता मी ते लाकडाचं केलं होतं कंपाऊंड, पण ते पण सगळं आता जळून गेलेलं आहे. तर आता आपल्याला ते पुन्हा तारेचंच बनवायला लागले कायमस्वरूपी.
तिला नेऊन झोपू मला थंडी लागते.
पण कसं आहे शेवटी वनवा हा आपण कसं ॲटोमॅटिक तर लागत नाही, कोणी टाकल्याशिवाय लागत तर नाही आहे. तर टाकताना विचार केला पाहिजे कोणाचं काय नुकसानी होऊ शकते काय नाही ते. आता माझं दरवर्षीप्रमाणे माझी बोरिंगची वायर हे होतेच, पेटतेच वगैरे, यावेळी एवढं काही हे नाही झालं आहे. पण माझ्या बाजूला इतर लोकांचे फार्म हाऊस पण आहेत, ते बिचारे दरवर्षी एवढी वर्षांनी मेहनत करतात, झाडं वाग वाढवतात वगैरे, आणि त्यांची झाडं पण बिचाऱ्यांनी जळालेत. समोर पण एक फार्म हाऊस आहे राकेश म्हणून, त्याच्या पण ग झाडं जळाली आहेत, दाखवतोय. तर त्या कारणासाठी इथं गावाला आलो होतो मी. आणि आता आमच्या घराच्या समोर पण एकाची जमीन आहे, त्यांचं पण जमिनीचा जाऊन त्यांच्याकडं रोड बी घ्यायचा आम्हाला घरामध्ये यायला म्हणजे गाडीसाठी, ते पण थोडं आता त्यांशी बोलायचं आहे. असे सगळे कारभार असतात गावाला. इथे बघा ही बाउंड्री दिसून व्हाईट मारलेली, हे त्यांनी व्हाईट बॉर्डर मारून ठेवलेली, म्हणजे ती जागा त्यांनी मोडून ठेवलेली आहे.
काळजी बायकोची. येणार आहे का उद्या?
तुम्हाला मी दाखवतो काय काय झालं इथे ते. हे बघा, हे तेवढं काय दिसतं इकडं असा वनवा आलेला आहे. आता आम्ही दसऱ्यामध्ये आलो होतो तेव्हा हे सगळं इथं बेनून घेतलं होतं, म्हणून इथपर्यंत आला नाही, तिकडेच आला. आता आपलं काय घराचं खरं नव्हतं. इथे जेवढी मी झाडं लावली होती आंब्याची वगैरे ते सगळी जळून ते गेलेले आहेत. हे इथं आमचं असं कोंपण होतं लाकडांची, ते पण गेलं आहे सगळं. हे आपल्या घराची मागची साईड, तिथं आता फक्त ही तुळशी झाडं राहिलेली आहेत, बाकी आंब्याची वगैरे झाडं लावलेली आहेत आंब्याची, ती जळालेली होतं.
हे बघा, हे असं वणवा आहे, तुम्हाला दाखवतो. आता बऱ्यापैकी हे झालेलं आहे. इकडे आपली बोरिंग आहे समोर, ही आपली वरची वायर आहे बोरिंगची. गवत जर वाढलं आणि त्याला चुकून जर वणवा लागला तर काय आपण किती त्याला प्रयत्न केला विझवण्याचा तरी तो विझत नाही, तो अजून भडकत भडकत जातो, हवा ज्याला भेटेल तशी. गेल्या वर्षी पण झालं होतं, यावर्षी पण तोच प्रकार झाला आहे. बघू आता इथं थोडं बंदोबस्त करायचा आपल्याला, ते कायमस्वरूपीच काय तर आपल्या घराच्या बाजूने तारेचं कंपाऊंड वगैरे टाकायचा विचार चालला आहे आमचा. हे बघा, हे सगळं काळं दिसतं, हा पूर्ण वणवा आला आहे. असंच दुसऱ्यांच्या आता फार्म हाऊसमध्ये गेलं आहे. हे समोर तिकडे राकेशचं फार्म हाऊस वगैरे आहे. मग इकडे समोर आपले मोरे आहेत, त्यांचं घर आहे. हे आपलं घर. मग आता कंपाऊंड नाही घराला तर कसं उद्ध्वस्त दिसतं घर होतं. ते नशीब आता अगोदर आपण गवत काढलं होतं थोडंसं, म्हणून आपल्या घराभोवती आलं नाही पूर्ण, घराच्या थोडं साईडनेच गेलं आहे. तर यासाठी गावाला मी आलो होतो. आता सगळं चेक केलं आपण घरामध्ये, बोरिंग चालू करून बघितली आहे मी, आहे ओके, बोरिंग पण चालू झालेली आहे. तर आता आपण आलो आज दहिवडला, आजच्या दिवस राहणार आहोत. उद्या पुन्हा आपण जायचं परतीचा प्रवास आपला, मुंबईला जायचं, परवा कामाला जायचं. हे आपलं घर मागची साईड आहे. हे बघा, इथे अशी बिअरच्या बाटल्या पण फोडून टाकतो बघा. हे आपलं घर फ्रंटने. मित्रांनो, आम्ही संध्याकाळी पाच वाजता नालासोपाराला आलो गावावरून. तर आता आलो आम्ही कॅपिटल मॉलला जरा फिरायला, मी आणि बायको. आपण शनिवारी गावी गेलो होतो, शनिवारी राहिलेलो आणि आज आपण निघालो इकडं सकाळी गावावरून इकडं मुंबईला यायला. आम्ही आलो पाच वाजता आणि आता आम्ही आलो कॅपिटल मॉलला फिरायला. ओके, तर तुम्हाला गावचा व्हिडिओ आम्हाला कसा वाटला तुम्हाला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. भेटू आता एका अशा नवीन व्हिडिओमध्ये.
वडापाव.
Tata, bye bye, take.